रूमवरून निघालो आहे मी, तर आज जात आहे न्यूश्वानस्टाइन कॅसल. मस्त ऊन आलेलं आहे आज, टेम्परेचर पण वीस डिग्री दाखवत आहे सकाळी सकाळी. प्लॅटफॉर्मवर आलो आहे मी, खूपच गर्दी आहे, पूर्ण गाडी भरलेली आहे, जागा भेटत नाही, तर एकदम समोर जाऊन बघत आहे मी. आज ऊन आलं आहे तर इथची सर्व लोक बाहेर पडलेली आहे. फ्युझनला उतरलो आहे मी, आता इथून बस घ्यायची आहे न्यूश्वानस्टाइन कॅसलसाठी. तर इथे लाईनमधून उतरून एकदम धावत धावत आले आहे लाईन लावायसाठी. हीच बस वाटते समोरची. खूपच ऊन आहे, उन्हाळा लागलेला आहे इकडचा, सगळीकडे हिरवळ झालेली दिसत आहे उन्हाळ्यामध्ये. फ्युझनला उतरून न्यूश्वानस्टाइन कॅसलची बस घेऊन उतरलोय मी इथे. बस स्टँडवर खाली उतरल्या उतरल्याच इथे वर कॅसल दुरूनच दिसतो. दुरून खूपच छोटा दिसत आहे, पण तिथे गेल्यावर फोटो मग नेट इंटरनेटवर फोटो बघितले तर तो खूपच मोठा दिसत आहे. तिथे गेल्यावरच कळेल. ट्रेकचा रस्ता आहे हा. या साईडला पण कुठला तरी हा पॅलेस टाईप असं किल्ला टाईप दिसत आहे. खूप गर्दी दिसत आहे आज. सूर्य आलेला आहे तर आज इथची लोक एकदम बाहेर पडलेली आहे. सायकल चालवण्याचे खूपच हौशी आहे इथची लोक. थोडंसं ऊन आलं नाही सायकल घेऊन बाहेर निघतात लगेच. या बाजूने तो रस्ता आहे, तिथे एक पूल आहे आणि त्या पुलावरून दुरून कॅसलचा व्ह्यू बघता येतो. तर या बाजूने न जाता मी कॅसलच्या पायथ्याशी जातो आणि कॅसलच्या पायथ्याशी जातो आणि तिथून त्या ब्रिजचा पण एक रस्ता आहे, तर मग नंतर ब्रिजवरून जाऊन तिथून फोटो काढेल कॅसलचे दुरून एकदम. समोरून एक घोडागाडी येत आहे, तर इथून खालून तुम्ही घोडागाडीचं म्हणजे टांग्याचं तिकीट काढून घेऊन पण वर जाऊ शकता. गाडी थांबवली त्याने मधातच, घोड्याला दोन नंबरची आली होती. वर जाण्यासाठी पूर्ण डांबरीकरणाचा रस्ता दिसत आहे, चढायला काहीच त्रास होत नाही आहे.
खूप दिवसांनी ट्रेक करतोय तर थोडा ट्रेक नाही म्हणता येणार याला, सर्व रस्त्याने चालणं आहे. तर खूप दिवसांनी एवढं लांब चालत आहे तर थोडा दम लागत आहे. पूर्ण किल्ल्यापर्यंत जायसाठी यांनी मस्त रस्ता करून ठेवलेला आहे. मधातून पण एक रस्ता होता ट्रेक करत जाण्यासाठी, तर तो उतरताना मी घेणार आहे. आणि जाण्यासाठी यांनी मस्त हे सगळे सगळीकडे रस्ते करून ठेवलेले आहेत, तर खूप इझी आहे इकडे. परत एक घोडागाडी आलेली आहे. समोर एखादा बाकडा शोधतोय, तर इथे बसण्यासाठी मागे बाकडा होता पण तिथे कपल होतं तर काही बसलो नाही. घरून आणलेला रात्रीचा गरम केलेला भात आणि प्रिझल आणलाय, तर म्हणलं नाश्ता करून घ्यावं. इथे आहेत खूप लोक आहेत आज. या बाजूने पण असा ट्रेक करत यायचा रस्ता आहे, लोक दिसत आहे या बाजूने वर येत आहे. चालता चालता झाडांमधूनच कासलचं टोक दिसलंय, वरचं बुरुज म्हणू आपण याला बुरुज. या बाजूने जाऊन असं परत असं वर जायचं आहे आणि सरळ थेट पायथ्याखाली आलेलोच आहे एकदम जवळ. तर इथे असे हॉटेल वगैरे आणि स्टे म्हणून आहेत. इंटरनेटवर चेक केलं तर खूपच महाग आहे एकदम स्टे इथे. कॅसलच्या जवळ आलो एकदम, तर वर पॅराग्लायडिंग करताना लोक दिसत आहेत आसमान के ऊंचाइयों में. हा असा कॅसल आहे या बाजूला. इथं फोटो पॉइंट आहे, लाईन लागलेली आहे फोटो काढायसाठी. लाईनमध्ये उभ्या न राहता म्हणलं कुठे फोटो काढता, गर्दी असल्यामुळे स्वतःचा फोटो न काढता म्हणलं दुरूनच आपण फोटो काढूया किल्ल्याचे आणि वर जाऊया. हा कासलचा किल्ल्याचा एका साईडचा व्ह्यू आहे, बहुतेक ही मागची साईड आहे. मागे त्या पॉईंटला खूपच गर्दी होती, लोकांनी लाईन लावली होती अक्षरशः फोटो काढण्यासाठी. तर म्हणलं आपण सरळ वर जाऊया, इथे वेळ न वाया घालवता आणि किल्ल्याचा पूर्ण आपण तीनशे साठ डिग्री एक राऊंड मारूया, पूर्ण एक वळसा घालूया किल्ल्याला. एकदम जवळ पोहोचलो किल्ल्याच्या. दुरून बघितलं तर अशी दरी दिसते इथे, खाली पाणी खडखड पडायचा आवाज येत आहे.
आत जायसाठी तिकीट आहे, तर तिकीट काही मी काढलेलं नाही आहे. म्हणलं आपण बाहेरूनच बघूया की हा किल्ला. तर ही समोरची बाजू होती, आता मागच्या बाजूला जात आहे. खूप गर्दी आहे आज लोकांची इकडे. या बाजूने मरीन ब्रुक असं म्हणतात की त्या पुलाचं नाव आहे काहीतरी असंच, तर तिथे जात आहे खाली. तिथून पूर्ण म्हणजे किल्ल्याचा असा दुरून व्ह्यू दिसतो असा ब्रिजवरून, असा तारांचा ब्रिज आहे एक बनवलेला यांनी. किल्ला अर्धा फिरून झालेला आहे, तर मागच्या बाजूचा व्ह्यू दाखवतो. मागून इकडून हे असं बाहेरच्या बाजूला टेहळणी करण्यासाठीच ठेवलंय वाटते यांनी. परत उतार लागलेला आहे, चढ उतार चढ उतार.
Yes. It was so far away, ne?
इथे लाईन लागलेली आहे मरीन ब्रुकला जाय जाण्यासाठी, खूप मोठी लाईन आहे. मागे पण पाहू शकता इकडे लाईन हळूहळू पुढे जात आहे. इथे मला संत गजानन महाराज शेगाव संस्थानाची आठवण आली की सगळे शिस्तप्रिय लोक आहेत. ब्रिजवर खूपच गर्दी झाली आहे लोकांची. एका वेळेस बहुतेक दोनशे जणांनाच एंट्री देत आहे इथे. खूप वेळ थांबल्यावर आतमध्ये एंट्री भेटत आहे. तिथे एक जण आहे जो की कॉर्डिनेट करत आहे किती जण आतमध्ये गेले आणि किती बाहेर काढायचे ते. सुमारे वीस मिनिटांची पायपीट करून इथे आल्यावर या पुलावर आम्हाला प्रवेश मिळालेला आहे. खूप बरं वाटत आहे, सगळीकडे हिरवळ आहे.
ब्रिजवर खूपच गर्दी आहे. फोटो काढायला थांबलो तर ते म्हणे पुढे जा पुढे जा, थांबू देत नाही आहे. तर व्हिडिओच काढतो म्हणलं, फोटो तर हा असा मागे कॅसल आहे, ह्या बाजूने वर पहाड आहे आणि अशी खाली दरी आहे आणि ह्या खाली वॉटरफॉल. मागे दोन महाराष्ट्रीयन मुलं भेटली होती, इथे टी यू युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात. त्यांच्याकडून एक फोटो काढून घेतला आणि त्यांचे खूप सारे फोटो काढले. आता इथून परत
I guess so, yeah.
परत इथून वर जाता येतं ब्रिजच्या, अजून पण तिथून व्ह्यू दिसतो म्हणे. तर आता तिकडे जात आहे. या बाजूला खूप कमी जण येत आहे वर, कारण की ट्रेक करत जायचं आहे. तर माझा शॉर्टकट सापडला एक. वर आल्यावर समजत नाही कोणी कुठून पण जात आहे. तर मला एक शॉर्टकट रस्ता दिसला, शॉर्टकट रस्त्याने जात आहे. मी या बाजूने वर आलो, लोक इकडून येतात. समोर दोन आजीबाई आहेत. वर पोचल्यावर हा असा व्ह्यू दिसत आहे या जागेवरून. समोर तिकडे तलाव पण दिसला. हे तलाव आहे, तिथे आजूबाजूला सभोवताली सर्वत्र पाण्याचे तलाव दिसत आहे. एकदम निळशार पाणी दिसत आहे. निवांत बसून इथे या व्ह्यूचा मी आनंद लुटत बसलो. बावेरियन पर्वत रांगेत दोन पुणेकर दिसलेत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. इथं मागे बसून घरून आणलेला भात खाल्ला आणि त्या मुलांनी आणलेलं घरून बनवून आणलेलं जेवण केलं. वरून असा व्ह्यू दिसत आहे. इकडे सूर्य आहे वर. हा आल्प्सी आहे वाटतं. पूर्ण व्ह्यू दिसत आहे मस्त.
आणि हा कासल आहे या बाजूला आणि तिकडे पण दोन तीन लेक्स आहेत. खूप वेळ विहंगमय दृश्याचा आनंद घेऊन परतीच्या मार्गी निघालो आम्ही खाली ट्रेक करत. आम्ही खाली आलो आणि इथे बघितलं तर लाईन पार कन्याकुमारीपर्यंत पोहोचली होती त्या पुलावर जाण्यासाठी. मरीन ब्रुक आणि मरीन ब्रुकच्या वर तिथे एक ट्रेकिंगचा थोडासा रस्ता होता, असं थोडंसं शिखरावर जाण्यासाठी, तर तिथे जाऊन आलो. आता परतीच्या मार्गावर आहे आता परतीच्या मार्गावर आहे तर जाताना म्हणलं ट्रेकचा रस्ता घेऊन जावा. पुण्यामधून म्युनिकमध्ये आलेले दोन होतकरू, शिक्षणासाठी आलेले हे दोन होतकरू तरुण. ट्रेक करून उतरलो खाली. आता इथे जवळच एक आल्पसी म्हणून आहे, म्हणजे एक तलाव आहे जो वरून दिसत होता. तर म्हणलं तलावाच्या काठी जाऊन थोडा थोडं जाऊन बसावं तिथं. आज असे एरोप्लेन पण उडत आहे छोटे छोटे खूप सारे वर. तर असं एरोप्लेन बघितलं की आमच्यासारख्या माणसाला आठवतात ते आपले दादा. मागे तिथे इथे पा पाण्याचे कारंजे सुरू झालेले आहे, तिथून बॉटल भरून घेतली, एकदम थंडगार पाणी. हा इथचा तलाव आल्पसी म्हणून. निवांत बसलेले आहेत लोक, खात पीत आपल्या फॅमिलीसोबत आलेली आहे.
तुला आता बघून मी फायदा नसत मग.
काहीच नाही बाबा, काय करणार.
जाऊ दे, गेले ते दिवस. ते बी त्यातनं गेलं तर असेल.
आल्प्सी बघून आलो, कॅसल आणि आल्प्सी बघून झालं आहे आजचं. इथचं मार्केट पण फिरलो, इथे शॉप्स वगैरे होते मागे. हा, एक सोवेनियर घेतला इथचं न्यूश्वानस्टाइन कॅसलचं, एक सहा युरोला पडलं ते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय आणि पुन्हा भेटूया एखाद्या नव्या जागी.